रसायनी ते श्रीक्षेत्र वरदविनायक महड पायी दिंडी सोहळा उत्साहात. रसायनी ते श्रीक्षेत्र वरदविनायक महड पायी दिंडी सोहळ्याचं आयोजन या दिंडीचे संस्थापक मारुती भागाजी खाडे यांच्या मार्गदर्शनाखाली मोठ्या उत्साहात पार पडलाय. सालाबादप्रमाणे नववर्षाच्या पहिल्या येणाऱ्या संकष्टी चतुर्थीला ही पायी दिंडी श्री गणेश भक्तांच्या उपस्थितीत पार पडते. या पायी दिंडीला मोहपाडा डोंगरी भागातून सुरुवात करण्यात येते. यावेळी परिसरातील श्री गणेश भक्तांसह वारकरी हरिनामाच्या गजरात पायी दिंडीत तल्लीन होऊन महिला वर्ग डोक्यावर तुळशी वृंदावन घेऊन पायी दिंडीत हरिनामाच्या तालावर नाच करतानाचे दृश्य पाहावयास मिळाले. ही पायी दिंडी वासंबे ते मोहपाडा ग्रामपंचायत येथील श्री गणेश मंदिरासमोर येताच दिंडीचे स्वागत करण्यात आले. यानंतर ही दिंडी मोहपाडा गावातून जाताना ग्रामपंचायत सदस्या रसिका राकेश खराडे यांनी पालखीतील श्री गणेशाचे मनोभावे दर्शन घेऊन ओवाळणी केली. यानंतर मोहपाडा शिवाजी चौकातून पुढे नवीन पोसरे येथे फराळाचा कार्यक्रम झाला. यानंतर टाकेदेवी दांडफाटा चौक कलोते बापदेव मंदिर खालापूर येथे फराळ होऊन रात्री आठ वाजता श्री क्षेत्र वरदविनायक महड येथे पायी दिंडी दाखल झाली आहे. श्री वरदविनायकाच्या दिंडीतील सर्वांनी मनोभावे दर्शन घेऊन पायी दिंडीची सांगता केली. या पायी दिंडीत रसायनीसह आसपासच्या परिसरातील हबप महाराजांसह रसायनीकर हजर होते. Maharashtra news live bureau report.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.